सन्मान या ठिकाणी संपन्न करावा अशी विनंती करतोय.
बर, तर तुमचे अर्ज घ्यायला गेले समाजाला कोण येऊ द्या, त्यांना येऊ द्या आधी. थांबा थोडं आधी तुमचं घेऊ द्या. त्यांचं त्यांचं उद्या उद्या दादा. मामा थोडी 5 मिनिट थांबा, येऊ द्या त्यांना, त्यांना बसू दे सगळ्या. मी तुमच्या सगळ्या मराठा युवकांच्या भावनाशी सहमत आहे, मी पहिल्यांदा सांगतो. क्रमांक 2, मी तुमच्या सगळ्यांच्या पुढं एवढं सांगू इच्छितो की आंतरवली सराटी इथं लाठीचार्ज झाल्याच्या नंतर एका सामान्य कुटुंबातल्या माणसाकडं ह्या आंदोलनाचं नेतृत्व आलं आणि त्या माणसानं त्या दिवसापासून ते नेतृत्व अतिशय प्रामाणिकपणे तोलामोलानं पार पाडायचं काम तो माणूस करतोय, एक सामान्य कुटुंबातला. मला वाटतंय ह्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्यावेळेस जरांगे दादांनी आपल्या सगळ्याला मुंबईची हाक दिली, आपण सगळे मराठा बांधव सुद्धा त्यांच्याबरोबर मुंबईला गेले होते. तिथं गेल्याच्या नंतर सन्माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे वचन आदरणीय दादाला दिलं होतं, आमचं एवढंच म्हणणं आहे की पत्रिका तयार करून त्याच्यात सगळ्या त्याच्या अटी शर्ती टाकून गुलाल उधळला होता. मला वाटतंय ते गुलाल उधळून एका समाजाचा जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करावं आणि ते वचन पूर्ण करावं अशी आमची भूमिका आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. माझी जेवढी भाषणं तुम्ही लोकसभेत झाली तेवढी बघा.
मागचे आहे तो आमदार.
मी जेवढं जरांगे दादाची तिथं बोललोय ती रेकॉर्डिंग काढा. माझ्या बोलण्यात पहिल्याच्यात आणि आत्ताच्यात एक बी कुठं फरक असेल बघून बरं का, दोन्ही भाषणं बघा आणि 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 बघण्यात जर त्या भाषणात एका बी फरक असेल तर मला मी पुन्हा तुमचा जोडा आणि पुन्हा माझं टोकर मी खायला तयार आहे.
नाही, पण दादा आमची मागणी जी आहे, नाही नाही चला ठीक आहे.
पण
तो विषय नाही, आमचं फक्त जे म्हणणं आहे दादा, दादा एक मिनिट.
मी लबाड कधीही बोललेलो नाही. मी समाजाच्या आरक्षण मिळावं, ऐका, मी
आम्हाला फक्त एवढंच ऐकायचं दादा तुमच्या तोंडून की ओबीसी प्रवर्गातून तुमचा पाठिंबा आहे का?
आता तुम्हाला मी तुम्हाला काय म्हणलं आता, जरांगे दादा मुंबईला गेल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी जे वचन त्यांना दिलं ते वचन कसलं होतं?
त्यांनी धोका दिला सर, त्यांनी फ्रॉड केला आमच्यासोबत, त्यांनी
ऐका ऐक, ते मग त्या
मग त्यांना
धोका दिला, आमचा
त्या
लोकसभेला आम्ही त्यांना धोका दिलाय.
त्यांचा विषय नाही, त्यांना धोका दिला त्यांनी,
त्या
हा,
तो आमचं मान्य नाहीच आहे त्यांचं.
त्या त्या ऐकून तर घ्या की
आणि विधानसभेला बी
आम्हाला फक्त तुमच्याकडनं
मी
दाखवणार आम्ही.
एवढं प्रश्न आहे,
बोललो ना मग
हा
मग आम्हाला फक्त तुमच्याकडनं एवढं विचारायचं की
मी
कठोर भूमिका घ्यायला पाहिजे तुम्ही सुद्धा.
ओबीसी प्रवर्गातून तुमचा पाठिंबा आहे का?
मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आपल्याला लिहून दिलंय त्या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे.
हा.
अजून काय सांगू?
कठोर भूमिका घ्यायला पाहिजे, पाठिंबा म्हणून चालत.